नमस्कार संभाजी राजांचे तुकडे कोणी केले कोणी शिवले काय घडले मृत्यूनंतर याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्यामुळे आजचा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदचा तो काळ दिवस तो काळा दिवस हो त्या औरंग्यानं वळवूत तुळापूर येथे संभाजी राजांना हालहाल करून ठार मारले आधी त्या औरंग्याने शंभू राजांचे डोळे काढले होते जीभ छाटली संपूर्ण शरीराची कातडी काढून घेतली त्यावर मिठाचा वर्षाव करत राहिला त्यानंतर त्यानं राजांना एक एक अवयव हो वेगळा करून औरंग्यांच्या आज्ञेवरनं त्यांचा तो तुकडे केलेला देह इंद्रायने भीमेच्या काठी टाकून देण्यात आला आतापर्यंत राजांचं शौर्य आणि धैर्य पाहणारी ती इंद्रायणी भीमा देखील आज राजांचा तो तुकडा झालेला देह आपल्या सामावलेला पाहून जणू रडत होती ते विखुरलेले तुकडे पाहून तिचंही हृदय जणू तुटत होतं राजांचं ते शौर्यने भरलेलं रक्त आज तिच्या पाण्यात मिसळत होतं त्या रक्तांची अंगार इतकी होती की त्यामुळं त्या भीमा इंद्रायणीचं पाणी देखील थराथर होतं आपल्या शंभूराजांचा देह हो विचित्र विच्छिन्न अवस्थेतील तुकड्यांमध्ये तिचा पाण्यामध्ये पडला होता इतरा इतका शूर राजा पण आज मात्र राजाच्या त्या शरीराच्या तुकड्यांपाशी जाण्याची कुणाचीही हिंमत होत नव्हती औरंग्यानं तसा आदेशच काढला होता त्याने क फरमान सोडलं होतं की कोणी जर का शंभूराजांच्या शरीराला हात लावला तर त्यांचे देखील तेच हाल होतील जे राजाले तेच औरंग्यांना दिलेल्या धमकीमुळे आजूबाजूच्या गावातील वाड्यांवरील लोक देखील त्या इंद्रायणीच्या काठी जायला थरथरत होती रात्रभर ते शरीराचे तुकडे तिथेच पाण्यात तसेच पडून होते आपल्या शूरवीर राजांची अशी अवस्था पाहून जणू सृष्टी देखील रुडू पाहत होती अरे ज्या राजाने तुमच्यासाठी आपलं जीवनदान केलं त्यांच्यासाठी पुढे व्हा असं जणू आव्हान करत होती पण लोक मात्र भीतीने आपापल्या घरात लपून बसले होते पाहता पाहता सकाळ झाली आणि रात्रीचा तो गुडूप अंधार जाऊन सूर्याची सोनेरी किरणे सर्वत्र पसरू लागली त्या गावात राहणारी जनाबाई ही परटणीचं काम करत होती ती पाटलांच्या घरी कपडे धुवायचं काम करत असे नेहमीप्रमाणे त्या दिवशी देखील ती पाटलांच्या घरचे कपडे धु घेऊन नदीच्या काठी कपडे धुण्यासाठी आली जेव्हा ती धुनं धुवायला बसली तेव्हा तिला ते, ते रक्तांना माखलेले तुकडे काठी पडलेले दिसले तिला प्रथमता कळलंच नाही की ते तुकडे म्हणजे आपल्या शूरवीर राजांचे आहेत तिला असे वाटले की एखाद्या मेंढराचे तुकडे तिथे पडलेले आहेत कारण तिथं तिने जवळ जाऊन पाहिलं नव्हतं कपडे धुत असताना एक आतडं तिच्या हाती आलं तेव्हा तिनं ओरडून म्हटलं की माणसानं साऱ्या लाजा सोडल्या आता अशी आताडं देखील पाण्यामध्ये सोडायला लागलेत तेव्हा तिथे जवळच असलेला मेंढपाळ म्हणाला की हे आतडे आपल्या शिवछत्रपती शिवरायांच्या मुलांचे म्हणजे संभाजी राजांचे आहेत काल औरंग्यानं राजांचे तुकडे करून या पाण्यात फेकले तू तिथे जाऊ नकोस नाहीतर औरंग्यांची लोक येतील आणि तुला पकडून येतील त्या औरंगाच्या भीतीमुळे सारी लोक आज घरात दडून बसले आहेत तू देखील घरी निघून जा आपल्या संभाजी राजांच्या शरीराचे तुकडे हे ऐकल्याबरोबर तिच्या डोळ्यातून खडाखडा पाणी वाहू लागले तसेच उठली आणि गावाकडे पळाली ती दामाजी पाटलांच्या वाड्यात आली आता सर्वत्र शंभू राजांच्या मृत्यूंची बातमी पसरली होती बघता बघता सर्व गावातील लोक पाटलांच्या वाड्याभोवती जन्मा झाले आपल्या राजांची अशी अवस्था पाहून सगळ्यांचे चेहरे उदास झाले होते प्रत्येक जणू अश्रू गाळत होता तेव्हा तेथील मंदिरामध्ये गोरखनाथ येऊन राहत होते ते त्या गर्दीतून पुढे आले आणि म्हणाले की आपल्या शिवाजी महाराजांच्या लेखाचं रक्त हाडमास आपल्या गावात आलेलं आहे ते असंच नदीकिनारी बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलेलो आहोत या गोष्टींच खूप दुःख वाटत आहे गोरखनाथांचे हे बोलणे ऐकून मंदिराच्या बाहेर बसलेल्या गोविंदा महार लांबूनच बोलला तुमचं बोलणं खरं आहे आपल्या शिवाजी राजांची राजांनी आपल्यावरती आपल्या मुलांबाळांवरती आपल्या मुलखावरती केलेले उपकार कमी आहेत का आज त्यांच्या लेकराचा आतडी कोथळा गाव शिवराजा बाहेर पडावा आणि आपण मात्र मूग गिळून गप्प बसावं हे शोभून नाही दिसत आहे तेव्हा तेथे ते असलेले दामाजी पाटील म्हणाले तुम्ही सर्व म्हणताय ते खरं आहे जितकं तुम्हाला वाईट वाट वाटत आहे त्यापेक्षा जास्त वाईट मला वाटत आहे कारण पण करणार काय गावाच्या सभोवतालची चार पाच लाख मुघल सैनिकांचा तळ पडलेला आहे त्या बादशहाची ताकद खूप मोठी आहे शंभू राजांच्या रक्त मासाला कोणी शिवू असं त्याने फरमान काढलेला आहे तेव्हा एकानं म्हटलं खरं आहे कारण पंचक्रोशी इथल्या साऱ्या गावातील लोक गप्प बसलेले आहेत तर मग आपणच पुढाकार का घ्यावा हे सारं ऐकून गावकरी आपापल्या घराकडे परतले भाकर खाऊन सगळेजण पडले होते झोप तर तशी कुणालाच येत नव्हती सगळेजण विचाराच्या गुंत्यामध्ये होते पण ती जनाबाई मात्र खूप जिद्दीची बाई होती आपल्या राजांसाठी आपण काहीतरी करावं हे तिच्या मनानं पक्क केलं होतं ती सरळ पाटलिनीच्या वाड्यावर गेली तिनं आजूबाजूच्या स्त्रियांना देखील गोळा केलं शिवाजी राजे आणि संभाजी राजांविषयी गोष्टी काढून ते एकमेकांना प्रोत्साहन देऊ लागले राजांच्या आठवणीने सगळ्यांचेच काळीज हेलावून गेले होते असे बोलता बोलता रात्र बरीच झाली पण कुणीही आपापल्या घरी जाण्यासाठी हलत नव्हतं आपण काहीतरी केलं पाहिजे ही एकच भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली होती तेव्हा त्या पाटलिनीने मंदिरातील गोरखनाथ बुवांना बोलावून घेतलं हे सारं पाहत असणारा तो गोविंद पुन्हा तिथे येऊन पोहोचला आपल्या हातातली काठी खाली ठेवली आणि दूर बसून राहिला थोड्या वेळाने जनाबाई बोलू लागले की जर आम्ही संभाजी राजांचं मांस गोळा करून आणलं आणि त्याला अग्नी दिली तर बादशहा करून करून आम्हाला काय करणार गाव जाळेल इतकंच ना आता तिच्या बोलल्यामुळे प्रत्येकाच्या अंगामध्ये आग संचारली होती तेव्हा गोरखनाथ महाराज देखील म्हणाले की आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे जर का आपल्याला आपल्या चावडीत किंवा नदी किनारी एखाद बेवारस मृत शरीर जरी आढळलं तरी आपण त्याला अग्नी दिला पाहिजे आणि त्याला मुक्ती दिली पाहिजे असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे तेव्हा लांबूनच त्या गोविंदने आवाज दिला आणि सांगितलं की इथे तर आपल्या शिवाजी राजांच्या मुलांचे तुकडे नदीकाठी पडले आहेत आम्ही मात्र सगळे नावर्दासारखे बांगड्या घालून गप्प बसलो आहोत ज्या राजानं आपल्या जनतेसाठी आपल्या जीवाची पर्वा केली नाही तिथं आपण मात्र आपल्या जीवाची पर्वा करत बसलो आहोत हे ऐकल्यावर सर्व स्त्रियांच्या अंगामध्ये जणू माय भवानी सळसळली चला नदीकाठी आपल्या राजांचे तुकडे गोळा करून आपल्या राजाला अग्नी संस्कार देऊ सर्वत्र एकच आवाज उठला सर्वत्र काळाभोर काळोख होता पण त्यावेळी त्या सर्व लेखींच्या अंगी मात्र एक नवीन जोश निर्माण झाला होता साऱ्याजणी आपल्या पदराला खोचत नदीकडे निघाल्या तो होणारा गलका दामाजी पाटलांच्या कानावर देखील गेला आत मध्ये झोपलेले पाटील गडबडीने बाहेर आले तो आपल्या पत्नीस म्हणाला कारभारीनबाई हे काय चालवलं आहे बादशहाच्या हे लक्षात आलं तर काय होईल हे कळतंय का तुम्हाला तेव्हा पाटलीन म्हणाली माझ्या शिवाजी राजांच्या लेकराचं मास आहे घरी गिधड्यांना देण्यापरीस ते आपण आणलं तर काय वाईट असं गाव आणि असा जुलूम हवा कशाला सांभाळा तुमचं गाव आणि तुमचं घर निघतो आम्ही पाटलीन रागानेच वाड्यातून बाहेर पडली तिच्याबरोबरच जनाबाई आणि त्या वडू गावातील सर्व स्त्री शक्ती देखील झपाट्याने बाहेर पडली त्यांची पावलं नदीच्या दिशेने झपाझप पडू लागली हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे चालत होता सर्वजण नदीकाठी नदी काठी अंधार होता शिवाय गावाभोवती पडलेला बादशहाच्या फौजीचे फौजीची भीती देखील होती बाळ्यांनी पाठीमाग न पाहतलं पाहिलं तर गावातील सर्व पुरुष मंडळी देखील त्यांच्या दिशेने येत होती त्या पुरुष मंडळीमध्ये दामाजी पाटील देखील होते आता मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे औरंग्याचे सैनिक झोपी गेले होते सर्व गावकरी दपकत दपकत त्या नदीच्या किनारी आले तिथे त्यांनी कुंडाचा चुल्हा पेटवला मंद प्रकाशात ते नदीकाठी शोधाशोध करू लागले राजांचे कान बोटे हातांचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले गावकऱ्यांनी आपले डोक्यांचे पांगोटे पागोटी सोडले आणि त्यामध्ये राजांचे येथील मांसाचे तुकडे शरीराचे अवयव गोळा केले त्या अंधारातच ते मांसाचे तुकडे घेऊन गावकरी गावात परतले काही जणांनी आपापल्या घराकडे धाव घेतली आणि कुणी शेनकोट आणलं कुणी लाकूड फाटा आणला दहनाची सर्व तयारी झाली पण तेव्हा मात्र सर्वांना एक प्रश्न पडला राजांची चित्ता रचायची कोणाच्या जागेत दामाजी पाटील तर आपल्या साऱ्या जमिनीवरती पाणी सोडायला तयार होते पण त्यांची जमीन ही कोसभर अंतरावरती होती त्या जागेतून बादशहाचा बाकीची जमीन मालक आपल्या जमिनी देण्यासाठी घाबरलेले होते सर्व गाव एकमेकांमध्ये कुजबुजत होता लोकांची ही कुजबुज ऐकून एका कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे आला गाव शिवाराजवळच्या आपल्या जमिनीकडं त्याने बोट दाखवलं बोट केलं आणि म्हणाला ही आम्हा महाराज महाराजची वतनी जमीन आहे इथे आमच्या जमिनीत अग्नि द्या शंभूराजांना समजा पुढे जाऊन बादशहाच्या लोकांचं संकट आलं तर आम्ही कुठेही निघून जाऊ आम्हा गरिबांच्या वाटात भुगऱ्या खाणारा राजा आहे आपला शंभू राजा हे आम्ही विसरू शकत नाही मग तिथे त्या गोविंदाच्या जागेमध्ये सरण रचलं गेलं बादशहाची फौज खबर मिळाली तर गावात येऊ शकत होती म्हणून दामाजी पाटलांनी गावातील तरण्या ताठ्या पोरांना तिथं उभे राहून लक्ष ठेवायला सांगितलं अचानक वैरी जर का आक्रमण करायला आले तर त्यांना वैश्या वैशीच्या बाहेरच आडवा गोपनील्या गोपनील्या दगडाने प्राण गेले तरी चालतील पण अग्निसंस्कारांमध्ये अडथळा येता कामा नाही असा फरमान दिला गोरखनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र पाहिलं शंभूराजांच्या चितेला अग्नि दिला गेला आग आग धडाधडा पेटू लागली त्या ज्याला त्या काळाकुट्ट आसमानाला भेटू लागल्या सगळे गावकरी ढसाढसा रडत होते स्त्रिया धाय मोकलून रडत होत्या लोक गुरासारखे हंबरडा फोडत होते अरे रायगडाच्या राजेश्वरा कुठून कुठं आलास रे पाखरा अरे शंभूराजा सर्वांच्या डोळ्यातून असूंच्या धारा वाहत होत्या तांबडं फुटायच्या आधीच चिंता चित्ता बुजवली गेली शंभूराजांची ती गरम रक्षा घेऊन सर्व गावकरी पुन्हा नदींच्या काठी धावले शंभूराजांची ती रक्षा नदीमध्ये अर्पण केली गेली ते गोविंद महार म्हणजेच रायप्पा महार यांचा मावस भाऊ त्या जनाबाईंचे राधाई पाटलिनीचे त्या गावातील लोकांचे आणि ते गोविंद महार यांना संपूर्ण महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही तो मारणारा औरंग्या फक्त मेला पण आपले शंभूराजे मात्र अमर झाले जय भवानी जय शिवाजी जय शंभूराजे